सरांची जी काही हॉर्टिकल्चरची या ठिकाणी नर्सरी सरांनी डेव्हलप केलेली आहे, तर खूप सारे प्लांटेशन या जमिनीमध्ये, या नर्सरीमध्ये सरांनी लावलेले आहे. तर सर, आपल्याला वन बाय वन सांगू शकता नेमके प्लांटेशन कुठल्या कुठल्या रोपांचे आज इथं आहे, जसं का तुम्ही ह्याच्याबद्दल बोलले?
नाही, आता जवळपास आता हां, हे हेलकोनी आहे, नंतर हा आता हा आंबा आहे आणि जवळपास पंचावन्न साठ प्रकारचे झाड आहेत आपल्याकडे सगळे हे.
ओके ओके
काही लिली आहेत, काही फुलाचे झाड आहेत, गुलाब आहेत, मोगरा आहे, नंतर हे पाम आहेत, बॉटल पाम आहेत.
हं, बरोबर. Bottle palm, ओके
हां हां. नंतर याच्यामध्ये काही कोडियाचे आहेत, काही मसाल्याचे झाडं पण आहेत.
ओके,
हां, फळाचे आहेत. आता हे लिंबू आहेत, पॅशन फ्रूट आहेत.
बरोबर.
असे जवळपास पंचावन्न साठ प्रकारचे झाडं सगळे सगळ्या प्रकारचे आहेत. फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत.
ओके. सर्व रोपं इथं बनवल्यानंतर सगळ्यांचं प्लांटेशन आपण अं, जमिनीवरती करणार आहे.
हो हो हां हां, आता आम्ही जमिनीवर प्लॅनिंग केलेलं आहे की कुठे काय लावायचं आहे, कुठे काय करायचं आहे ते त्या दृष्टीने आता ते लागवड सतत चालू राहते आमची.
हं. बरोबर. ओके ओके तर खूप सारे प्रोजेक्ट सरांच्या डोक्यात आहे आणि सरांनी ते रन करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आज नर्सरीमध्ये जवळपास पंचावन्न प्रकारची रोपं त्यांनी अ, वेगवेगळ्या ठिकाणाहून मागवलेली आहे, ज्यात मसाले सुद्धा आहेत, फ्रूट सुद्धा आहेत, लँड डेव्हलपमेंटसाठी पामाचे सुद्धा त्या ठिकाणी आहे, जसं का मँगोचे सुद्धा त्यांचे रोपं वगैरे आहेत. तर खूप मोठा प्रोजेक्ट हा आज होणार आहे. तर भविष्यामध्ये सरांना इथून एक रेव्हेन्यू जनरेट करून देणार आहे आपण.